हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गृहिणीने आनंदी कसं राहायचं, काय सवयी आपण लावून घेतल्या पाहिजे जेणेकरून आपण हमेशा आनंदी राहू, नेहमी आपण आनंदी राहू. एक उत्तम गृहिणी होण्यासाठी स्वतःच्या मनाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपला माइंडसेट जर योग्य असेल तरच आपण घराची, मनाची आणि इतर आपल्या घरातल्या लोकांची सुद्धा आपण काळजी घेऊ शकतो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. बायकांनी काय केलं पाहिजे स्वतःसाठी जेणेकरून त्या नेहमी आनंदी राहतील आणि मी काय करते स्वतः आनंदी राहण्यासाठी हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट देखील करा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार आणि मजेतच राहा. चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. ते सगळ्यात अगोदर म्हणजे जेव्हा आपण सकाळी आंघोळ करतो ना, तेव्हा आपण आपलं स्किन केअर केलं पाहिजे. म्हणजे अगदी स्किन केअर किंवा मग केस वगैरे विंचरणं वगैरे ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. जर आपण डायरेक्ट आंघोळ करून आलो आणि तसंच कामाला लागलो ना, कधी कधी असं आंघोळ न केल्यासारखंच वाटतं. मला तरी असंच होतं, जेव्हा मी केस वगैरे आंघोळ तर करते पण केस वगैरे विंचरले नाही ना, तर बिना आंघोळीचं असंच मला वाटतं आणि अगदी मला स्वतःलाच कसं तरी ते वाटायला लागतं केस वगैरे विंचरले नाही तर. त्यामुळे रोज आपली आंघोळ झाल्यानंतर केस नक्कीच विंचरा. त्याचबरोबर तुम्हाला स्किन केअर करायचं असेल तर करा आणि शक्यतो स्किन केअर तुम्ही करत जा. मीही नव्हती करत अगोदर, मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या, पण ह्या सवयी मी आता काही वर्षांपूर्वी स्वतःला लावून घेतल्या आहेत आणि त्यामुळे माझ्या असतं ना स्किनची खूप काळजी मी स्वतः घेते, त्यामुळे स्किन पण छान झाली आहे आणि नेहमी मी आनंदी राहते. ह्या सवयी मी स्वतःला लावून घेतल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या सवयी आहेत, पण ह्या गोष्टीमुळे आपण आनंदी राहू शकतो. जेव्हा आपण आपला चेहरा आरशामध्ये बघू तेव्हा आपल्याला छान वाटेल आणि आपल्या घरात जे फॅमिली मेंबर असतात त्यांनाही आपल्याकडे बघून छान वाटेल. नाहीतर आपण नेहमी झोपेतून उठल्यासारखे असो तर असतं ना, घरातल्या लोकांना देखील छान वाटणार नाही आणि आपल्याला तर वाटतच नाही. त्यामुळे नाही लिपस्टिक वगैरे लावून झालं तर तुम्ही ॲटलिस्ट लिप बाम वगैरे लावा किंवा मग वॅसलीन वगैरे लावा, जेणेकरून आपले होठ असे उलणार वगैरे नाहीत, त्याचे स्किन वगैरे निघणार नाही होटांची, ते मऊ राहतील. थोडंसं काजळ वगैरे लावा, बस एवढंच, काहीच नाही करायचं आपल्याला जास्त. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की करत जा, यामुळे मला खूप फ्रेश वाटतं आणि खूप आनंदी वाटतं. स्वतःला सांगायचं आपण की आपल्याला आपल्या स्वतःवरती आता काम करायचं आहे, आता आपला माइंडसेट आपल्याला बदलायचा आहे. दिवसभर आपण घरात राब राब राबतो पण आपल्याकडे लक्ष देत नाहीत. पण तुम्ही जर वेळात वेळ काढून जर काही गोष्टी केल्या ना, त्यात तुम्हाला आनंद मिळतो. जसं की मला ह्या गोष्टी केल्याने मला आनंद मिळतो म्हणून मी ह्या गोष्टी करते. माझं घरातलं काम देखील होतं, व्हिडिओ देखील होतो आणि माझ्या मेमरीज देखील सेव्ह होतात. मी थकते, भरपूर काही होतं, मध्येच कंबर वगैरे दुखायला लागती, पण मला ह्या गोष्टी करून आनंद मिळतो म्हणून मी ह्या गोष्टी करते.
तुम्हाला जसं मला झाडे लावायला आवडतं, व्हिडिओमध्ये दाखवल्या बऱ्याच गोष्टी मला आवडतात. तुम्हाला याच्यापेक्षा वेगळ्या कुठल्या तरी आवडत असतील त्या तुम्ही करा. तुम्हाला अजून दुसरं काही आवडत असेल ते तुम्ही करू शकता, जे आपल्याकडे पॉसिबल असेल त्या गोष्टी. आणि माझ्या अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत, त्याच घरातलं काम करूनच मी आनंद मिळवते. बाहेर तर कुठे जाता येणार नाही आहे, त्यामुळे मी घरातल्या कामामध्ये सुद्धा आनंद शोधते. हे जर काम आपण आनंदाने केलं ना तर आपली चिडचिड होणार नाही. आणि चिडचिड म्हणजे आपल्या आरोग्यावर हानिकारक त्याचे परिणाम होत असतात चिडचिडीचे. चिडचिड केल्याने आपलं रक्त आटलं जातं, हे तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल. त्यामुळे चिडचिड करायचं नाही, काम करताना आनंद शोधायचा, त्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचा. काय ना, कधी कधी आपलं काय होतं, घरातले आपल्याला ओरडले किंवा काही झालं किंवा काही वर्षांपूर्वी ते जरी आपल्याला ओरडले असेल ना, काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी, तेच आपल्या माइंडमध्ये राहतं. पण त्या व्यक्तीने आपल्यासाठी काय केलं आहे, मग तो आपला नवरा असो, आपले सासू सासरे असतील, आपल्या घरातला अजून कोणी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काहीतरी एक गोष्ट चांगली केली असेल ना, दिवसभरात असेल किंवा महिन्याभरामध्ये असेल, ती गोष्ट तुम्ही आठवा. एखाद्या व्यक्तीचे तुम्ही सारखे निगेटिव्ह पॉईंट काढू नका, कारण की आपल्याला 24 तास सोबत राहायचं आहे, आयुष्यभर आपल्याला सोबत राहायचं असतं. त्यामुळे त्या एका एका पॉईंटमुळे आपलं जी मॅरिड लाईफ असते ती खूप टोकापर्यंत नेऊन पोचत असते. त्यामुळे त्या व्यक्तीने आपल्यासाठी काहीतरी केलं असेल ना चांगलं, म्हणजे तुम्ही लग्न झाल्यापासून म्हणा किंवा मग रोज काही ना काहीतरी छोटी छोटी गोष्ट का होईना तो करतच असेल ना तुमच्यासाठी. मग तुमचा नवरा असेल, तुमचे सासू सासरे असतील, आई वडील असतील, त्या गोष्टी तुम्ही शोधा. त्यामुळे काय होतं ना, आपली चिडचिड होत नाही. आणि आपण निगेटिव्ह पॉईंट जर काढत राहिलो त्या व्यक्तीमधलं, त्याने मला असंच केलं, तो मला बोलला नाही, आज हा मला ओरडला, हलक्यात घ्यायला शिका सगळ्यांना. म्हणजे असतं ना, थोडंफार काही गोष्टींना इग्नोर करायला शिका. आपण स्त्रियांना खूप छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करतो आणि उगाचच टेन्शन घेत बसतो, फालतू गोष्टीचं आपण टेन्शन घेत बसतो. त्यामुळे ठीक आहे, घरातले आहेत ते आपल्या ओरडले असतील, बोलले असतील, आपल्याकडून चूक झाली असेल तर, आणि चूक आपल्याकडून झाली असेल तर पटकन सॉरी म्हणून टाकायचं, आणि चूक नसेल तर सॉरी म्हणायचं नाही. जर गरज असेल सॉरी म्हणायची तरच म्हणायचं, जेणेकरून भांडणं आपले मिटून जातात. मी असंच करते, माझी चूक असेल तर मी पटकन सॉरी बोलून टाकते, जेणेकरून भांडणं होत नाहीत. मग त्यानंतर पहा, मला ना माझं किचन क्लीन ठेवायला खूप आवडतं, मला त्यामध्ये आनंद मिळतो, त्यामुळे त्या मी गोष्टी करते. तर पहा, रात्री मला कितीही लेट वगैरे झालं तरी मी माझे किचन ओटा घासून ठेवते, गॅस शेगडी पुसून वगैरे ठेवते किंवा घासून ठेवते, अगदी चकाचक क्लीन करून ठेवत असते. ह्या गोष्टीने मला आनंद मिळतो. माझे घरचे मला असतात ना, कधी कधी खूप लेट झालं ना जेवणाला वगैरे, मग ह्या सगळ्या गोष्टी करायला पण लेट होतं, म्हटलं जाऊ दे राहू दे, आज नको करूस. माझं असतं की नाही, त्या गोष्टी जर मी केल्या नाही, ह्या काम जर मी केलं नाही ना, तर मला व्यवस्थित झोपच येत नाही आणि चिडचिड देखील होते. त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये ही गोष्ट मला लग्नाच्या अगोदरपासून आवडते, गॅस ओटा क्लीन करणं, एकदम किचन स्वच्छ ठेवणं.
तर ह्या गोष्टीमध्ये, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी आनंद शोधते, कामामध्ये सुद्धा मी आनंद शोधते, म्हणून मी आनंदी राहते. त्यानंतर तुम्हाला जर पुस्तक वाचायला आवडत असेल तर पुस्तक तुम्ही वाचू शकता. मला काही महिन्यांपूर्वी पुस्तक वाचायची सवय लागली आहे, ज्ञानामध्ये भर पडत आहे. आता मी वाचत आहे गुंतवणूक आर्थिक स्वातंत्र्याकडे जाण्याचा मार्ग. खूप छान पुस्तक आहे हे. आणि ज्या गोष्टी मला आता शिकायच्या आहेत पुढे, तेच बऱ्याच गोष्टींची हेल्प झाली मला ह्या पुस्तकाने. आता माझे 3-4 पुस्तकं वाचून झालेले आहेत. तुम्हाला अजून दुसरं काही करायला आवडत असेल, पेंटिंग काढायला वगैरे आवडत असेल, मेहंदी वगैरे आवडत असेल, अजून दुसऱ्या कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल त्या गोष्टी तुम्ही करत जा. मी असं म्हणणार नाही की जे मी करते तेच तुम्ही करा. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा. आपल्या जे आवडतं त्याच गोष्टी आपण केल्या पाहिजे, जेणेकरून आपण आनंदी राहतो, आपला चिडचिडेपणा होत नाही. त्यानंतर आपण मोबाईलमध्ये किती वेळ घालवतो, रील्समध्ये किती वेळ घालवतो याचा विचार करा. मी खूप कमी फोन वापरते, फक्त मला काही शिकायचं असेल ना तरच मी जास्त फोन वापरते, नाहीतर माझ्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा माझ्या मोबाईलमध्ये शिवानी दिदी म्हणून आहे बघा, त्यांचे व्हिडिओज पाहते. गोपालदास सर आहेत जे मी टीव्हीवर पण कधी बघत असते आणि कधी कधी माझ्या मोबाईलवर सुद्धा बघत असते. यांचे व्हिडिओ बघितले ना एक वेगळीच एनर्जी येते आणि नेहमी आपण पॉझिटिव्ह राहतो. बघा, रील्स वगैरे बघण्यापेक्षा ह्या गोष्टी तुम्ही बघा, तुम्ही खरंच खूप पॉझिटिव्ह राहाल. आणि असतं ना, ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यात करायच्या आहेत, आयुष्यात आपल्याला घडवून आणायच्या आहेत, ह्या लोकांचे व्हिडिओ बघून आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी येतेच येते. त्याचबरोबर त्या गोष्टीसुद्धा आपल्याकडून घडत असतात, त्याप्रमाणे आपण काम करत असतो. सध्या मी ज्या परिस्थितीतून जात आहे ना मैत्रिणी, आणि या अगोदरही गेलेले आहे, तेव्हा तेव्हा मी यांचे व्हिडिओ ऐकलेले आहेत. एकदा तर खूप मी जास्त डिप्रेशनमध्ये गेली होते, तेव्हा मी शिवानी दिदी यांचे व्हिडिओ ऐकत होते. त्यानंतर मग यांचे व्हिडिओ मला बघायला मिळाले यूट्यूबवरती. तर खूप पॉझिटिव्ह, आपण कितीही हतबल झालेलं असलो ना तर यांचे व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकत जा, आपण पुन्हा नव्याने जगायला सुरुवात करतो. त्यानंतरची सवय म्हणजे जे काम ज्या दिवशी ठरवलं ना, एक प्रत्येक कामाला ना तुम्ही ठरवून वेळ द्या. जसे की दळण असेल, भाजी आणायचं असेल, अजून किराणा कुठला भरायचा असेल किंवा अजून दुसरं कुठले काही काम असतील ना तुम्हाला, ते त्या त्या दिवशी ठरवून ठेवा. म्हणजे कसं एकाच दिवशी आपल्याला भरपूर कामं करावी नाही लागत, त्या त्या दिवशी ते कामं आपण पूर्ण केले म्हणजे केलेच पाहिजे. कसं होतं ना, वेळेत काम पूर्ण केलं ना तर आपल्याला आनंद मिळतो. हे तुम्हाला तर हे माहितीच असेल. तर इथे माझं दही लावायचं आजचं काम होतं, मी दही लावून घेतलं आहे. त्यानंतर मग तुम्ही अजून कुठलं एक्स्ट्राचं काम करताय, जसं की काही किसून वगैरे तुम्हाला ठेवायचं आहे, काही मसाला वगैरे भाजून ठेवायचा आहे, तो ना तुम्ही गाणी लावत, गाणी ऐकता ऐकता तुम्ही ते हे करा, ते काम करा, जेणेकरून काम करायचासुद्धा कंटाळा येत नाही आणि आपली गाणीसुद्धा ऐकून होतात. अगदी जेव्हा आपण रील्स बघतो ना, रील्समध्ये कधी कधी खूप छान गाणी वगैरे येतात, त्याची गाण्याची प्लेलिस्ट बनवा तुम्ही एक आणि ती ऐका. आता माझी प्लेलिस्ट संपली आहे, मी यूट्यूबवर गाणी ऐकत आहे.
तर मैत्रिणींनो, घरातलं काम करून देखील आपण अशा प्रकारे आनंदी राहू शकतो. गरजेचं नाही आनंदी राहण्यासाठी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी पाहिजे असतात, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आपण आनंदी राहू शकतो. कधीतरी तुम्हाला आवडणारी डिश तुम्ही करत जा, स्वतः बनवून खात जा, त्यातसुद्धा आपल्याला आनंद मिळतो. नेहमीच घरच्यांच्या आवडीचं नाही तर आपल्या पण आवडीचं आपण कधीतरी जेवण हे बनवलं पाहिजे, एकदा आठवड्यातून एकदा तरी. त्यानंतरची दुसरी सवय म्हणजे तुम्हाला उद्या काय करायचं आहे किंवा 2 दिवसापूर्वी नंतर तुम्हाला काय करायचं आहे ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या नोट करून ठेवा. याच्यामुळे काय होतं, आपलं कुठलंही काम पेंडिंग राहत नाही. मी एक दिवस अगोदर काय करायची, एका दिवसाचं प्लॅन करायची, पण आता माझं तसं होत नाही. 2 दिवसाचा प्लॅन मी करायला लागले, पण आज मात्र मी आठवडाभराचा प्लॅन करत आहे की मला काय करायचं आहे ह्या आठवड्यामध्ये. त्यामुळे आज माझ्याकडे वेळ आहे, मला झोप येत नाही, तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती पाहत असाल अपरात्र झालेली आहे तरी मी लिहित आहे. तर हे काय एवढ्या रात्री मी लिहिते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी सांगेल वेळ आल्यावरती. लिहून ठेवल्यामुळे काय होतं ना, आठवडाभराचे कामं वेळेत पूर्ण होतात, त्याचबरोबर आनंद देखील मिळतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मैत्रिणी, छोट्या छोट्या सवयी आहेत, आपण जर लावून घेतल्या तर प्रत्येक गृहिणी, प्रत्येक स्त्री ही आनंदी राहील, नेहमीच आनंदी राहील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत.